मित्रांनो, देवमाणूस या मालिकेतील सर्वच पात्रे घराघरात लोकप्रिय झाले आहेत, पण अशातच या मालिकेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारणाऱ्या एका प्रसिद्ध अभिनेत्रीची मालिकेतून एक्झिट झाले आहे. तर नेमके कोण आहे ते अभिनेत्री, काय एक्झिट झाले आहे ते आपण यामध्ये पाहणार आहे. तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजूला नोटिफिकेशन ऑन करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. मित्रांनो, देवमाणूस ही मालिका एक वेगळा विषय घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे, त्यामुळे प्रेक्षक ही मालिका आवडीने पाहतात. पण आता देवमाणूस या मालिकेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीच्या आता या मालिकेतून एक्झिट झालेली आहे. ती अभिनेत्री म्हणजे मालिकेमध्ये आर्यची भूमिका साकारत घराघरात पोहोचलेली प्रसिद्ध अभिनेत्री सिमरन खेडकरच्या आता मालिकेतून एक्झिट झाले आहे. तर एक्झिट होण्यामागचं कारण आहे की मालिकेमध्ये तिचा मृत्यू झालेला दाखवला आहे, त्यामुळे आता मालिकेमधील तिचा यापुढचा प्रवास संपलेला आहे. आता यापुढे मालिकेमध्ये आर्य ही भूमिका साकारणारी प्रसिद्ध अभिनेत्री सिमरन खेडकर आपल्याला मालिकेमध्ये दिसणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला देवमाणूस ही मालिका आवडते का? आणि या मालिकेमध्ये आर्य ही भूमिका साकारणाऱ्या प्रसिद्ध अभिनेत्री सिमरन खेडकरचा अभिनय कसा वाटत होता हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.